आज होता रविवार आणि आज कोणालाच नॉनव्हेज खायचं नव्हतं. मग मी काय करू, मला काहीच समजत नव्हतं आज जेवणाला काय बनवायचं. तर फ्रीज उघडला आणि लगेच मला उत्तर मिळालं. तर बघा, इथे मी तेलामध्ये कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्टचं वाटण टाकलं आहे आणि छान तेलामध्ये परतून घेतलं आहे. हे बघा, मस्त. तर इथे ना मगजच्या बिया मी भिजत घाल घाला घातल्या होत्या, त्याची पेस्ट बनवली. थोडंसं मीठ टाकते, हळद आणि कांदा लसूण मसाला घातला आहे मी. मस्त होते ग्रेव्ही ह्या कांदा लसूण मसाल्याने. मगजच्या बियांची पेस्ट छान मस्त ह्याच्यामध्ये परतून घ्यायची. थोडंसं पाणी टाकायचं. हे बघा, परत आता मी आपल्याला लागते तेवढं पाणी टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. आता ही ग्रेव्ही मी भातासोबत आणि चपातीसोबत खाणार होती, त्यामुळे मी थोडीशी पातळ केली होती. इथे मी मटार घेतले होते वाफवून आणि वरून बारीक कोथिंबीर टाकली थोडीशी. भाजी खरंच खूप छान झाली होती, खरंच तुम्ही नक्की खाऊन बघा. भाजीसोबत खायला त्या चपात्या टमटमीत फुगवून मी केल्या होत्या. मस्त झाला होता आजचा बेत, खरं तर खूप छान झाली होती, सगळ्यांना खूप आवडली होती आजची भाजी. तर बघा, मी ताट वाढवून घेते. बघा, मटार मस्त, चपाती, मऊ लुसलुशीत चपाती, काकडी.